मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर आरोप करताना उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना नेत्यांनी आपली पायरी ओळखून राहावी, अन्यथा आम्हालाही त्यांच्याबाबतची सर्व माहिती जनतेसमोर मांडावी लागेल. येणाऱ्या काळात आरोप करताना विचारपूर्वक करावेत. आम्ही तोंड उघडले तर यांना पळता भुई थोडी होईल, असा इशारा नाशिक जिल्ह्याचे पालकमंत्री आणि शिंदे शिवसेना गटाचे नेते दादा भुसे यांनी दिलाय. तसेच महानगरपालिकेचा जो घोटाळा झालाय त्याला खासदार संजय राऊत जबाबदार आहेत, असा गंभीर आरोप देखील त्यांनी केलाय. नाशिक महानगरपालिकेत 800 कोटी रुपयांचा भूखंड घोटाळा झाल्याचा आरोप उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटाचे खासदार संजय राऊत यांनी केला होता. त्यावर नाशिकमध्ये शुक्रवारी पालकमंत्री दादा भुसे, माजी स्थायी समिती सभापती गणेश गीते, शिंदे शिवसेनेचे जिल्हाप्रमुख अजय बोरस्ते, महानगर प्रमुख प्रवीण तिदमे, शिंदे शिवसेनेचे संपर्क प्रमुख भाऊ चौधरी, राजू लवटे आदींनी संयुक्त पत्रकार परिषद घेतली. या पत्रकार परिषदेमध्ये बोलताना दादा भुसे म्हणाले की हा घोटाळा जो आहे तो संजय राऊत यांच्या सांगण्यावरूनच झाला आहे. त्यामुळे त्यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेवर आरोप करताना विचार करावा, अन्यथा आम्हालाही वेगळा विचार करावा लागेल, असा इशारा त्यांनी दिलाय. शिंदे शिवसेना गटाचे जिल्हाप्रमुख अजय बोरस्ते यांनी संजय राऊत आणि त्यांचे नाशिकमधील इतर सहकारी यांच्यावर जोरदार हल्ला चढवलाय. ते म्हणालेत की या सर्व परिस्थितीमध्ये संजय राऊत आणि त्यांच्या नाशिकमधील बगलबच्चे आहेत, जबाबदार आहेत. राऊतच आम्हाला आदेश द्यायचे. गीते यावर बोलताना माजी स्थायी समिती सभापती गणेश गीते यांनी सांगितलंय की ज्या ज्यावेळी संजय राऊत नाशिकला येत होते त्या त्यावेळी जसे आदेश देत होते त्या पद्धतीप्रमाणे आम्ही ठराव करून राज्य शासनाच्या मंजुरीला पाठवत होतो. यामध्ये आमची कोणतीही चूक नाही, कारण संजय राऊत हे महाविकास आघाडीचे नेते होते. त्यापूर्वी ते भाजपा शिवसेना युतीमधील प्रमुख नेते असल्यामुळे आम्हाला त्यांचा आदेश हा पाळावा लागत होता. यामध्ये आमची कोणतीही चूक नाही, असं त्यांनी स्पष्ट केलंय. कारण त्यांनी हे केलं आहे. आता त्यांना काय झालं की अचानक यामध्ये भ्रष्टाचार झाला, घोटाळा झाला, आताच का आठवलं? कारण कुठेतरी काहीतरी बिनसलं आहे आणि त्यामुळे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना लक्ष्य करून निवडणुकीच्या निमित्ताने वातावरण दूषित करण्याचं काम करत असल्याचा गंभीर आरोप त्यांनी यावेळी केलाय.
महापालिकेला 100 रुपयाचे 200 रुपये द्यावे लागतात, 200 रुपयावर 12% व्याज द्यावं लागतं, त्याचा 6% आस्थापना खर्च द्यायला लागतो. प्रशासनाने जी पॉलिसी तयार केली ती आम्ही महासभेवर मान्य केली होती की महापालिकेचे 38% पैसे याच्यात बचत होतील. ती बचत झालेली रक्कम ते म्हणता 800 कोटी, 800 कोटी नसतील झाले, 650 600 कोटी रुपयाचे 3 वर्षात ॲक्विजिशन झाले. ॲक्विजिशन झाल्यानंतर त्याची जर रक्कम काढली तर ती साधारण 300 कोटी रुपये होती आणि 300 कोटी रुपयातनं महापालिकेने विकास कामच केले. आज बॉम्बे नाक्यावर जे दिव्यांग भवन उभारले, ही जागा पण त्या पैशातनच ताब्यात घेतलेली आणि त्याच्यावर बांधकाम पण त्या पैशातनच केलंय. शेतकरी होते की व्यापारी होते, आम्ही आरक्षण ताब्यात घेतलं. आम्ही कोणत्या शेतकऱ्याची जागा आहे किंवा ती व्यापाऱ्याची आहे हा कधीही आम्ही त्याच्या याला केस नंबर याच्यावर नावच येत नाही कोणाचं.
खरं तर विश्व प्रवक्ते म्हणजे संजय राऊत यांनी नगर विकास विभागावर केलेले आरोप म्हणजे चोराच्या उलट्या बोलत्या. आपल्या सगळ्यांना कल्पना आहे. बसलोय, आम्हाला त्यांचे सर्व कारनामे माहित आहे. आम्ही कमरेखालचे बात करत नाही. त्यांनी सुद्धा शिस्तीत राहावं आणि आमच्या मुख्यमंत्र्यांवर काही आरोप करू नये.
तत्कालीन गटनेत्यांचा काही
जसं आता गीते साहेब, बोरस्ते साहेबांनी सांगितलं आणि तुम्ही मला विचारत होते की काय सिरीज आहे.
राहू दे, राहू दे,
आताच्या घडीला
राहू दे, राहू दे. बोला बोला ना.
गणेशजींशी गप्पा मारताना त्यांनी मला एक किस्सा सांगितला. मी आपल्या माध्यमातून मुख्यमंत्री महोदय आणि उद्धवजींना पण विनंती आवाहन करतो, साधारणपणे 19 मे 2022 तारखेसकट सांगतो, या तारखेचं दैनिक सामना याचं CCTV तपासण्यात यावं आणि ते CCTV मीडियाच्या माध्यमातून प्रसारित करण्यात यावं.
नाशिक की मुंबई?
मुंबई.
गीते आहेत, आमच्या दिवंगत कार्यकर्ताही आहेत, अनेक नाव आहेत. तुम्ही महापालिकेत चेक करा. या लँड ॲक्विजिशन मध्ये आमच्यापैकी कोणाचंही नाव असेल तर त्यांनी सांगावं. ही उबाठाचे निर्णय की नाही, म्हणजे केवळ रेटून बोल आणि खोटं बोल अशा पद्धतीने सगळं. आणि महापालिकेत तुम्ही जा, तुम्हाला मिळतील कोणाच्या नावाने किती किती ॲक्विजिशन झालं. हे जे आता गणेश भाऊंनी सांगितलं, कुठे गेले ते बडगुजर? साधारण 50 कोटीचा आहे. ठक्करांचाच विषय आहे, ज्यांच्या नावाने काल परवापर्यंत बोंब मारत होता. एकदा सामनाच्या कार्यालयातले CCTV check केले पाहिजे. नाशिकमधली कोण मंडळी किती वेळा भेटायला गेली हे सगळं समजेल. परंतु बडगुजरच मंत्रालयात आले होते.
राऊतांनी थेट फोन केला एकनाथ शिंदे साहेबांना की असं असं ॲक्विजिशन होतंय, त्याला स्टे द्या. माझं पत्र आहे स्टेसाठी. आपण मंत्रालयातले कॅमेरे बघू शकतात, बडगुजर माझ्याबरोबर होते की नव्हते. करायचं यांनीच आणि उलट्या बोंबा मारायच्या. त्यानंतर हेच माझ्याकडे आले, साहेबांनी सांगितलं पत्र दे आपल्याला, ते ॲक्विजिशन एक आपलं सॉरी ती प्रक्रिया हे करायची, त्याच्यावर हिअरिंग घ्यायचं. माझंच पत्र घेतलं, पत्र सुद्धा मी तुम्हाला देतो. या पत्रात सुद्धा मी स्पष्ट सगळं म्हटलंय की कशा पद्धतीची प्रक्रिया व्हायला पाहिजे, काय व्हायला पाहिजे, कुठली कुठली पद्धती आहे, सगळं म्हटलेलं आहे. आणि हे सगळं होणार असेल प्रशासनाच्या वतीनं तरच हे ॲक्विजिशन व्हावं, ज्याच्यावर ही स्थगिती उठवली गेली. ही सुद्धा माननीय संजय राऊत यांच्या आदेशानंच उठवली. आणि हेच बोंब मारतात. मी तुम्हाला सांगितलं, ठक्करांचं पत्र दाखवलं तुम्हाला, मी याच्यात कोण कोण लाभार्थी आहेत उबाठाचे नेते यांची नावं सांगितली. आणि मग घोटाळा कोणी केला? हे शेतकरी आहेत. म्हणजे कुठेतरी यांचं काही बिनसलं असेल आणि थेट आरोप कोणावर, तर मुख्यमंत्री महोदयांना. हे अत्यंत चुकीचं आणि खोटारडं आहे. हे नाही, ही अख्खी महापालिका कशी लुटताय त्याची अख्खी फाईल आहे आमच्याकडे. करोना काळात यांनी स्मशानभूमी सुद्धा सोडली नाही बडगुजर आणि कंपनीने. हे एवढे एवढे प्रकरण आहेत महापालिकेत, आपण तपास करा, पथदीपापासून तर खाली मेंटेनन्स पर्यंत कोण काम करताय, बडगुजर अँड कंपनी. आणि यांनीच बोंब मारायचे, यांनी तक्रार नाही करायच्या. या.
आम्ही सर्वजण प्रचाराच्या कामामध्ये व्यस्त होतो आणि म्हणून त्या विषयाची पण वस्तुस्थिती सर्व नाशिककरांच्या समोर आणि महाराष्ट्राच्या समोर आली पाहिजे. या अनेक विषयांच्या पैकी हा एक विषय असणार आहे. संपूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे की ज्याने हे आरोप केले तेच नाशिकचे आणि उत्तर महाराष्ट्राचे संपर्काचे प्रमुख होते. या त्यातल्या त्यात नाशिकमध्ये ज्या काही घडामोडी व्हायच्या त्या संपूर्ण घडामोडी त्यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्या परवानगीनेच व्हायच्या. आणि म्हणून हा तर मला वाटतं की एक विषय आता त्यांनी सुरू केलेला आहे, तर त्यांचं 10 विषयांवर आम्हाला बोलता येईल आणि एक एक विषय जर जनतेसमोर आले तर त्यांना तोंड दाखवायला सुद्धा जागा उरणार नाही, अशा प्रकारची वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून आताच्या घडीला हा जो काही भूसंपादनाच्या संदर्भातला खोटा आरोप केला गेला त्याची संपूर्ण माहिती आज आम्ही आपल्या माध्यमातून संपूर्ण नाशिककरांच्या समोर आणि महाराष्ट्राच्या जनतेसमोर ठेवू इच्छितो.
कुठले ते 10 विषय आहे का जे तुम्ही बोलू शकता?
मुळात जे संजय राऊत बोलताय की नाशिक महापालिकेत 800 कोटीचा भूसंपादन घोटाळा झाला, मुळात भूसंपादन प्रक्रिया ही निरंतर चालू आहे महापालिकेमध्ये. गेल्या 93 मध्ये जो महापालिकेचा विकास आराखडा मंजूर झाला, त्यानंतर आराखडा मंजूर झाला, त्याच्यावर कार्यवाही सुरू झाली. त्यावेळेस 95-96 पासून नाशिक महापालिकेत दरवर्षी भूसंपादनासाठी 20% राखीव निधीतून तरतूद असते. त्या तरतुदीतून जे आतापर्यंत 95-96 पासून सलग 25 वर्ष कलेक्टर ऑफिसला जे पैसे जात होते त्याचाच एक भाग म्हणून ज्यावेळेस मी स्थायी समिती सभापती झालो त्याच्या अगोदर यांनी प्रशासनाने आणि जे कोणी असतील त्यावेळेस त्यांनी ठरवून ही वाटाघाटीची प्रक्रिया राबविण्याचं त्या ठिकाणी ठरवलं होतं. नंतर दरम्यानच्या काळात भूसंपादन हे 3 प्रकारे होते. एक तर खाजगी वाटाघाटीने होतं किंवा कलेक्टर ऑफिस मार्फत होतं किंवा PDR मार्फत होतं किंवा आता मागच्या वर्षी UDCPR मध्ये जी नवीन प्रोव्हिजन आली महापालिकेच्या बॉन्डच्या माध्यमातून. पण महापालिकेचा जो अधिकार आहे तो त्या शेतकऱ्याचा किंवा त्या जमीन मालकाचा आहे की त्याने कोणत्या मार्गाने भूसंपादन करायचं. आणि त्यानुसार महापालिकेमध्ये प्राधान्यक्रम समिती गठीत झाली. प्राधान्यक्रम समितीने शासनाला पूर्ण अहवाल पाठवला की महापालिकेला भूसंपादनापोटी 5,000 कोटी रुपये द्यायचे आहे. मग त्यानंतर शासनाने अहवाल शासनाकडे गेल्यानंतर ती यादी शासनाकडनं त्यावेळेस मुख्यमंत्री उद्धव ठाकरे साहेब होते त्यांच्याकडनं ती मंजूर होऊन आली. ती मंजूर होऊन आल्यानंतर त्यावेळेस महापालिकेत आयुक्त म्हणून राज्य शासनाचा प्रतिनिधी पण होता. सर्व कारवाई प्रशासनाने त्याची 5 लोकांची कमिटी होती प्रायोरिटीची की याच्यात कोणाला पहिले मोबदला द्यायचा, काय द्यायचा आणि कशा प्रकारे द्यायचा. त्या कमिटी मार्फत स्थायी समितीवर अहवाल हा मंजुरीसाठी यायचा. आणि त्यावेळेचे शिवसेनेचे महानगर प्रमुख हे स्थायी समितीत माझ्यासोबत सदस्य होते. शिवसेनेच्या स्वर्गीय सत्यभामाताई गाडेकर पण त्यावेळेस सदस्य होत्या, कल्पनाताई पांडे पण होत्या आणि अजून इतर पण एक जण कोणीतरी स्थायी समितीत सदस्य होते. 4 जण स्थायी समितीत होते. ते जर म्हणताय की नाशिक महापालिकेत घोटाळा झालाय 800 कोटीचा, मग त्यावेळेस त्यांनी त्या प्रकरणाची चौकशी का लावली नाही किंवा त्याच्यावर स्टे का नाही दिला? आम्ही जे आमच्याकडे जे आलं त्यांचा निरोप आमच्याकडे त्यांच्या मार्फतच यायचा की हे साहेबांनी सांगितलं हे करा, आणि त्या दृष्टीने आम्ही ते प्रकरण जे आमच्या नियमात बसणारे होते ते मंजूर केले. आणि त्याचं जिवंत उदाहरण म्हणजे ज्याच्याबरोबर ते म्हणतात की परवा ठक्कर बिल्डर बसले होते, हे त्यांचं पत्र, ही ठक्करांचीच केस आहे, किती कोटीची आहे ती तुम्ही महापालिकेतनं पेपर काढून बघून घ्या. आणि पत्र आहे हे महानगर प्रमुखांचं.
तत्कालीन शिवसेनेचे महानगर प्रमुख सुधाकर भिका बडगुजर आणि स्थायी समिती सदस्य हे त्यांनीच पत्र दिलेले. त्याच्यात त्यांनी काय म्हटलंय की वरील संदर्भीय पत्रान्वये आपण केलेल्या मुद्देनीय खुलासानुसार 14,635 चौरस मीटरचे क्षेत्र स्वतंत्र दिसून येत आहे. ना जा क म कायद्या अंतर्गत शासन जमा झालेले नाही. भूसंपादन प्रस्ताव 4082 भूसंपादनाशी सदर मिळकतीचा कुठलाही संबंध दिसून येत नाही. त्यामुळे आपण खुलासा योग्य असल्याने पुढील भूसंपादन प्रक्रिया राबवण्यात हरकत नाही. शिफारस त्यांनीच केली त्याची. आणि त्यानंतर ते जे म्हणतात की बिल्डरांना पैसे दिले, महापालिकेमध्ये जेव्हा आरक्षण ताब्यात घेतलं जातं तेव्हा तो बिल्डर एका शेतकरी हे बघण्याचा प्रश्नच येत नाही. याचा खुलासा मी ऑलरेडी सकाळ पेपरला 2-2.5 वर्षापूर्वी पण एकदा पूर्ण महापालिकेतल्या सगळ्या भूसंपादन झालेल्या फाईल नेऊन आणि पूर्वी एकदा करून दिलेला आहे. आणि जेव्हा फाईल जेव्हा ते डॉकेट मंजुरीला येतं त्यावेळेस तो माल शेतकरी आहे की व्यापारी आहे हा मुद्दाच नाही, याला भूसंपादन केस नंबर असतो आणि भूसंपादन केस नंबर असताना कोणता मालक आहे कोण आहे आणि ते जे कोणी मालक होते ते त्यांनाच भेटत होते, ते आम्हाला फोन करून सांगायचे, आमच्याकडे निरोप यायचा की ही फाईल साहेबांनी करायला लावली. आम्ही कोणालाच भेटलो नाही. शहरातला एखादा बिल्डर डेव्हलपर आम्ही आमचा कोणाचाही संबंध नव्हता. आम्ही आमचं काम एकदम पारदर्शक केलेलं आहे. ही केस आम्ही करत नव्हतो. त्यावेळेस त्यांनीच याचा खुलासा मागितला, याचं पत्र दिलं आणि ही केस करायला लावली. आम्हाला जिथे वाटलं की होणार नाही, अजून एक केसवर त्यांनी पत्र दिलं होतं, मी नाही केली. त्याच्यावरनं त्यांनी माझ्या स्टँडिंगच्या मीटिंगमध्ये भरपूर गोंधळ पण झाला, पण तरी नाही केली मी ती केस. आणि सकाळ पेपरला मी त्यावेळेस पूर्ण महापालिकेचं सगळं डिपार्टमेंट फाईल आणि सर्व नेऊन हा त्याच्यावर खुलासा त्यावेळेस दिला होता. त्यामुळे या बाष्पळ बडबडीला काही अर्थ नाही की आम्ही त्याच्याकडे दुर्लक्ष करत होतो, पण ते वारंवार रोज सकाळी 9 वाजेला उठले की नाशिक महापालिका 800 कोटीचा घोटाळा. अरे 800 कोटीचा घोटाळा झाला तर मग तुम्ही त्यावेळेस आमची चौकशी लावायला लागत होती किंवा तुम्ही त्याला स्टे द्यायला लागत होता. घोटाळा झालेला नाही. घोटाळा झाला असेल तर मीच मुख्यमंत्र्यांना विनंती करतो की त्यांनी सगळ्या पालिकेत एकदाच भूसंपादन होतं आणि तो प्रशासनाचा विषय आहे की प्रशासनाने त्यांनी प्रशासनाला विचारावं, जर दोनदा केला असेल तर त्यांनी प्रशासनाची चौकशी केली पाहिजे. 75 कोटीची परवानगीच नाहीये. ही 28 किंवा 32 प्रकरण, 28 किंवा 32 प्रकरण यांनी शासनाकडे पाठवले होते. त्या परवानगी बरोबर शासनाकडे पूर्ण प्रायोरिटी लिस्ट पण पाठवली होती आणि त्यांनी तिकडनं ते फायनल करून हे पाठवले होते. त्याची अमाऊंट किती हे कोणालाही माहित नव्हतं. हे जेव्हा त्याची कमिटी तयार, कमिटीने अभ्यास केला, कमिटीने जेव्हा त्याचं व्हॅल्युएशन काढले त्यानंतर त्याची भूसंपादनाची किंमत ठरली.
बिल्डर कोण कोण होते यामध्ये सर्व प्रोसेस?
ते आम्हाला माहित नाही, ते त्यांनाच माहिती आहे. आता त्यांचं काय बिघडलंय त्या बिल्डरांबरोबर, ते त्यांनाच भेटायला गेलेले होते, मला नव्हते भेटायला आले.
ते भोंगा आणि तुम्ही ज्यांचं नाव घेताय त्यांचे आपसात भांडण पण झालेली आहेत. या सगळ्या विषयांवरनं हदगाईवर आलेले होते, सगळं माहिती आहे का तुम्ही? आणि अशा माणसाला आणखी प्रमोशन पक्षाच्या वतीने, म्हणजे हा तर चिंतनाचा विषय आहे. यांच्याच माध्यमातून सगळे कारभार चालतायत, काल पण चालतायत. तर नाशिककरांनी याचा विचार केला पाहिजे. जे देशद्रोहींच्या सोबत पार्टी करतात, शेकडो लोकांचा निष्पाप बळी गेला, पाकिस्तानच्या माध्यमातून ते षडयंत्र दाऊदच्या माध्यमातून रचलं गेलं, जो आपल्या देशाचा एक नंबरचा शत्रू आहे. आणि आजही ते मांडीला मांडी लावून बसतात. प्रमोशन देतो. आणखी त्याच्या पुढे पण काय बोलू शकतो आम्ही? तुम्ही देशप्रेम अमुक धमुक, ज्या मुंबईमध्ये शेकडोने त्या बॉम्बस्फोट मध्ये निरपराध लोकांचा जीव गेला, बळी गेला, आणि त्याने अमान्य केलं नाही त्या काळामध्ये पण की मी नाहीये म्हणून.